राजकारण हा खेळ तुम्हाला तर सुद्धा ती पचावता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचावटा आला पाहिजे यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंत काय स्टेटमेंट पाहत नाही त्यांचे तुम्ही तिथे कृष्ण पहा म्हणजे आम्हाला इंग्लिश काय कुणीच काही फिरू शकत नाही त्या आयुष्यात बोलणारे त्यांचे जर मागची पाठशिवडली होती बँक केलेला पण झाले काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झाले होते त्यांच्यावर गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल कर करते म्हणून आता ज्यांना मारहाण झाली की थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे शांतता ठेवली पाहिजे आपला कायदा आता घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असू किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे कुठला पण पक्षाचा असो कार्यकर्ता असो किंवा कुठल्याही संमोनच असो वारंवार घडता येत घटना असे नाही कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान तुम्हाला ज्यावेळेस घटना माहीत आहे त्यावेळेस मी चार मिनिटमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झाला आहे हा पूर्वनियोजित कट होता का <laughs> पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अनेक माहिती नाही सध्याच्या समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कुठल्या पार्टीचं आहे यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना त्या गुन्हेगाराला शासन घ्यायला पाहिजे ही भूमिका माझी महत्त्वाची आहे